मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. आज महाशिवरात्री, महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि ही महाशिवरात्री तुमच्यासाठी खूप मोठे शुभाशीर्वाद घेऊन आली आहे. तुमच्या आयुष्यातलं, तुमच्या फॅमिलीमधलं सगळ्यातला तुमच्या सगळे ब्लॉकेजेस काढून एक नवनिर्माण करण्यासाठी, परिवर्तन करण्यासाठी ही महाशिवरात्री आली आहे. आणि शिव म्हणजे परिवर्तन आणि तुमच्यात एक सुखाचं परिवर्तन जे होते, एक नवनिर्माण होते, ते घेऊन आली आहे. आणि ते काय आहे नवनिर्माण, काय शुभाशीर्वाद देत आहेत शंभू आणि पार्वती, बघूया. या महाशिवरात्रीच्या सगळ्यांना अगदी हृदयातून शुभेच्छा आणि या सकारात्मकतेशी, ज्ञानाशी जोडल्या जाणाऱ्या माझ्या सोल फॅमिलीला खूप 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 धन्यवाद. Thank you so much. तर बघूया ह्या महाशिवरात्रीला कोणते शुभाशीर्वाद घेऊन आले आहेत माता पार्वती, शंभू the hermit. मी काय म्हणलं तुम्हाला, या महाशिवरात्रीला देवी पार्वती आणि शंभू म्हणजे shivshakti तुमच्यासाठी घेऊन आले. तुमच्या आयुष्यातला अंधार, तुमच्या आयुष्यात जो अंधार झाला होता, जो अंधार असा जो अज्ञानाचा अंधार होता, ब्लॉकेजेस होते, निगेटिव्हिटी होती, नकारात्मकता होती, तो सगळा अंधार पुसून जाऊन एक नवीन सकाळ, नवीन सूर्योदय, नवीन प्रकाश आणि ज्ञानाचा मार्ग घेऊन ही महाशिवरात्री तुमच्या आयुष्यात आली. ही महाशिवरात्री तुमच्यासाठी एक असा रस्ता, जो रस्ता खुला करण्यासाठी खूप खूप सगळ्या इतकं तुम्ही ते पार केलं किंवा त्या गोष्टींना तुम्ही तोंड दिलं असेल तर त्या सगळ्या गोष्टींना आणि तुम्ही केलेला जो संघर्ष आहे, तुम्हाला झालेला जो त्रास आहे, हे सगळं शिवशक्तींपर्यंत पोहोचले. आणि म्हणूनच shivshakti तुमच्यासाठी हा ज्ञानाचा रस्ता, सन्मानाचा, समृद्धीचा रस्ता उघडतायत आणि हेच शुभाशीर्वाद तुमच्यासाठी घेऊन आलेत. तुमच्यातला हा आणि तुम्हाला या रस्त्यावर पुढं जात असताना शिवशंभू shivshakti हे तुमच्या बरोबर आहेत. ज्या ज्या गोष्टीनं तुमच्या रस्त्यामध्ये, तुमच्या कार्यामध्ये ब्लॉकेजेस आले असतील किंवा कुणीही तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला असेल, तुम्ही जे काही कार्य करता त्याच्यामध्ये जे झालं असेल त्यामध्ये सुद्धा shivshakti तुमच्याबरोबर आहेत. आणि आता असा शांततेकडं, ज्ञानाकडं, प्रसन्नतेकडं जाणाऱ्या मार्गावर प्रस्थान तुम्ही करताय आणि तेच शुभाशीर्वाद तुम्हाला shivshakti देत आहेत. आता अखंड ते तुमच्या सोबत होतेच, पण आत्ताही ते अखंड तुमच्या बरोबरच असणार आहेत. आणि तुमच्यासाठी खूप मोठं, मी ते काय म्हणले तर तुम्हाला ब्लॉकेजेस जे होते ते होते पेंटॅकल्सचे. पेंटॅकल्स पैसा असेल, पैसा आयुष्यात नसल्यामुळे बऱ्याच गोष्टी, तोच पैसा नसल्यामुळं तुम्हाला खूप गोष्टींना फेस करावं लागले. खूप खूप तुमचं मान सन्मान सगळ्या सगळ्या गोष्टींशी तुम्हाला फेस करावं लागले आणि हे साक्षात शिवशक्तीने बघितलेलं आहे. आणि म्हणूनच shivshakti तुमच्या आयुष्यातला हे जे ब्लॉकेजेस होते, हा जो पैसा जो फायनान्शियली जे ब्लॉकेजेस होते, जो अज्ञानाचं जे काही हे होतं, ज्ञानापर्यंत जे खोलपर्यंत जिथं तुम्हाला पोचता येत नव्हतं किंवा जो तुमच्यातला रस आहे, जो भाव आहे तुमच्यातला, भक्ती जी तुमची आहे तिथपर्यंत खूप पराकोटीची भक्ती तुमच्यामध्ये आहे, पण त्या भक्तीपर्यंत पोहोचण्याचा एक छोटासा एक मार्ग तुम्हाला तो हे होत नव्हता, अंधकार साठलेला होता. तो अंधकार तुमच्या आयुष्यातला shivshakti दूर करतायत आणि तुमच्या आयुष्यात फक्त आणि फक्त प्रकाश घेऊन येत आहेत. Thank you so much. बघा, the hermit आणि लाईट ॲक्टिवेशन ही दोन्हीही कार्ड्स हे तुमच्या आयुष्यात प्रकाश आणि तुमच्या आयुष्यात असं लाईट म्हणजे ज्या ज्या गोष्टी तुम्हाला असं वाटत होतं अगदी छोट्या छोट्या का असेना पण त्यातून खूप मोठी प्रसिद्धी असेल किंवा तुम्हाला जे सांगायचं आहे तुमच्या परिवाराला असेल, समाजाला असेल, कुणालाही जे तुम्हाला पोचवायचं आहे किंवा तुमच्या कार्यातून, तुमच्या बिझनेसमधून, तुमच्या करिअरमधून तुम्हाला जे पोचवायचं आहे ते अगदी सहजपणे तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवताय. त्याच्यासाठी जो वॉन्ड तुम्हाला दिलेला आहे त्याच्यासाठी तुम्ही सिद्ध झालेल्या जे फळ असते ते फळ तयार झालेलं आहे. जे इंटरनल जे तुमचे गायडन्स आहे, तुमचे थॉट्स आहेत ते लाऊडली आता तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवताय आणि ते त्याच माध्यमातून तुमच्यातला जो प्रकाश आहे, तुमच्यातलं जी अशी स्थिर अशी एक बॅलन्स जी ऊर्जा आहे ती सर्वांपर्यंत पोहोचते. आणि या सर्वांमध्ये तुम्हाला शिवशक्तीचा आशीर्वाद आहे, तुमच्या आईंचा आशीर्वाद आहे. आणि हे सगळं करत असताना तुमचे जे आईंचं जे हिलिंग आहे, मदर हिलिंग जे आहे, मग ती तुमची आई आहे, shivshakti आहे, तुमची ज्या ह्याच्यामध्ये रूपामध्ये तुम्ही तुमच्या आईला हे करता, हील करता, ते हिलिंग खूप महत्त्वाचं आहे. हे तुमच्या आयुष्यात चेंजेस होत आहेत, हे तुमच्या आयुष्यात बदल होत आहेत आणि हेच शुभाशीर्वाद घेऊन आलेत. हा प्रकाश तुमच्या आयुष्यात प्रकाश, हे ज्ञान, हा उत्साह निर्माण करण्यामध्ये तुमच्या आईचे खूप मोठे सहकार्य आहे आणि तेच सहकार्य तुम्हाला खूप मोठ्या पदावर किंवा खूप मोठ्या जागेवर नेऊन बसवणार आहे. त्यासाठी तुम्हाला शिवशक्तींना तर ग्रॅटिट्यूड पे करायचं आहे, पण तुमच्या आईला सुद्धा करायचं आहे. आणि ही महाशिवरात्री तुमच्या आयुष्यातली शक्ती सक्रिय करते, पूर्ण ऊर्जा प्रफुल्लित करते. मी तुम्हाला काय म्हटलं, इनर स्ट्रेंथ आहे तुमच्यामध्ये, तुमची स्ट्रेंथ वाढवते ही महाशिवरात्री. तुमच्यातली स्ट्रेंथ, तुमच्यातला कॉन्फिडन्स आणि तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचण्याचे जे मार्ग आहेत ते खुले करते. तुमच्यातली जी आग आहे ती शांत करून, शांत जी स्ट्रेंथ आहे ती तर आहेच, पण तुमच्यातला जो राग असेल, तुमच्यातली जी खूप हे आहे ते कमी करून तुमच्यातला शांततेकडं तुम्हाला घेऊन जाते ही महाशिवरात्री. तुमच्यातला जो भाव आहे, तुमच्यातलं जे प्रेम आहे, तुमच्यातली जी भक्ती आहे त्यातून तुम्ही मनामनात, घराघरात आणि एका मोठ्या याच्यापर्यंत परमेश्वराच्या जवळ तुम्ही पोहोचताय. आणि हाच मार्ग तुमच्यासाठी या महाशिवरात्रीला खुला केला जातोय. You already the answer. म्हणजे ह्या प्रश्नाचं तुमच्या मनात जो प्रश्न होता, तुमच्या हृदयात जो प्रश्न होता, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळत नव्हतं आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच खरं तर ही रिडिंग झालेली आहे. या मनात तुमच्या असा एक प्रश्न होता की ह्या महाशिवरात्रीला कोणता मेसेज किंवा कोणता असा काय आहे जे शिवशक्तींकडून माझ्यासाठी आहे किंवा मला करायचं आहे. तर तुमच्यातली जी हायप्रिस्टीची एनर्जी आहे किंवा एक ज्ञान देणारी लेक्चरर असाल, शिकवत असाल, काही गोष्टी असं पारंगत असाल, तर त्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात तुमच्यामधून बाहेर येत आहेत आणि तुम्हाला खूप ब्लेसिंग्स आहेत ह्यामध्ये. आणि रिलॅक्सेशन, जे रिलॅक्सेशनची विश्रांती तुमच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये फायनान्शियल अबंडन्स नव्हता किंवा सगळा अंधकार नकारात्मकतेनं जर जखडला, ह्या सगळ्या गोष्टींना हरवले तुम्ही. हे तुमच्या विश्वासाचं, तुमच्या भक्तीचं फळ तुम्हाला या महाशिवरात्रीला मिळते. खूप मोठं असं रिलॅक्सेशन, एक विश्रांती, म्हणजे आतून शांत होताय तुम्ही, आतून शांत होताय. बाहेरून तर हे आहे पण आतून तुम्ही शांत होताय की रियालिटी काय आहे, भक्ती आणि परमेश्वर ह्या सगळ्याची रियालिटी काय आहे हे तुम्हाला समजते. आणि तुम्हाला या महाशिवरात्रीला इतके आशीर्वाद दिले जाते. बघा, ब्लेसिंगचं कार्ड आहे आणि मी तेच म्हणलं, इतके मोठे एवढे शुभ आशीर्वाद तुम्हाला दिले जात आहेत. पक्ष्यांच्या रूपात नसेल, पक्ष्यांचा आवाज असेल, तुमच्या पूर्वजांशी थोडंसं हील करा, पाण्याशी थोडी हिलिंग करा, पाणी जास्तीत जास्त पिण्याचा प्रयत्न करा आणि हिलिंग करा स्वतःची, आतून शांत होण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही होताय, कारण हेच शुभाशीर्वाद तुम्हाला घेऊन आलेत shivshakti, शंभू पार्वती. आणि ह्या आशीर्वादानं प्रफुल्लित होत आहे तुमचं घर, परिवार, तुमची फॅमिली, तुमची मुलं आणि हे सगळं जिथं जिथं तुम्हाला असं वाटत होतं की ही कमी आहे, ते सगळी कमी इथं भरून काढली जाते. विश्वास तुमचा जिंकतोय, तर तुमची भक्ती फळाला येते आणि खूप ब्लेसिंग्स देतात शिवपार्वती. आणि ओम नमः शिवाय. Thank you, thank you so much Mahadev. आणि अशाच्या माझ्या सोल फॅमिलीला खूप खूप आशीर्वाद आणि खूप भरभराट त्यांच्या आयुष्यात होते ह्याच सदिच्छा. आणि thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. Thank you so much. Bye.